मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज जरा लवकर सकाळी सकाळी लवकर उठलो आहे, लवकर उठलो म्हणजे लवकर आलो आहे दुधासाठी. हे बघा, दुधाची क्रेट आली, तिकडे दुधाची गाडी पण आली आहे, रिकामी होते. आणि हे बघा माझ्या पाठी बघा बघा झेंडे वगैरे हे ब आहेत. आज झेंडा वंदन ना, शिवाबाई बघा झेंड्याचा स्टॉल लावला त्यांनी आज झेंडावंदन निमित्त. त्यांनी पण दरवर्षी झेंड्याचा स्टॉल लावतो. इकडे बघा दुधाची गाडी आली आहे, तिकडे पण झेंड्याचं हे लागलं आहे. हे आमचं साईबाबाचं मंदिर. हे आमचे जगताप काका दूध काढतायत. <laughs> सकाळी सकाळी चला आता आपण जाऊया दूध वाटायला. आपण दूध घेतलं आज, बाकीच्या वस्तू कमी आहेत आपल्याकडे. चला जाऊया.
चांदे बिंदे कोण नाही.
आपल्या विभागातील जुने रहिवासी शंकर राऊत यांच्या हस्ते आजचा हा झेंडावंदनचा कार्यक्रम सुरू होत आहे.
तुम्ही मोकळे आणि लोकही मोकळे,
हा,
भारत माता की,
कोणाला कोणाला वेळच नाही तर काय ते उत्तम.
जय
चार गाडी बोला बोला.
भारत माता की
जय मातरम मातरम.
वंदे.
गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं आणि आज तर मजेतच असायला हवं, कारण आज आहे आपल्या भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन. तर मंडळी, आत्ताच आपण आपल्या मंडळाचे, आपल्या विभागातले स्वातंत्र्य स्वा स्वातंत्र्य दिनाचे कार्यक्रम होते, तिथून आलो आहे आणि बरं वाटलं, खूप छान वाटलं. भरपूर लोकं होती आणि बच्चे कंपनी होती, छोटी लहान थोर सगळीच मंडळी होतात, कारण आपल्या देशाचा राष्ट्रीय सण आहे आणि म्हणतात ना, आपल्या देशासाठी रक्त सांडलेल्या प्रत्येक हुतात्म्याचं हुतात्म्याचं म्हणजे आपण त्यांचं श श्रद्धांजली म्हणा किंवा त्यांचं स्मरण करण्याचा हा एक चांग हा एक चांगला दिवस आहे, हा चांगला क्षण आहे. आणि आपल्या देशासाठी सगळ्यांनी ज्यांनी बहुमोलाचं सहकार्य केलं, अशाच सगळे क्रांतीवीर असोत, सत्याग्रही असोत, अनेक लहान थोर सगळ्या मंडळी, बाबू गेनू सकट ते भगतसिंगांपर्यंत, महात्मा गांधींपासून अनेक नेत्यां अनेक नेत्या नेत्यां नेते मंडळी जे हे स्वातंत्र्य सेनानी होते, हे सगळ्यांचं स्मरण करून आज त्यांच्यामुळे आपण हे म्हणतात ना स्वातंत्र्य उपभोगतोय, ह्या सगळ्यांचं स्मरण करून आपल्या सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. त्यामध्ये एक जणांनी भाषण केलं आमच्या ह्या कार्यक्रमात. तर त्या कार्यक्रमात त्यांनी खूप छान असं भाषण केलं. तर त्या भाषणात त्यांनी अक्षरशः सांगितलं, मंडळी आता तुम्ही हे जे मी सफेद शर्ट घालतोय, तर त्यांनी सांगितलं आपण स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी बरीच लोकं स सफेद कपडे घालून येतात आणि चांगलं आहे, ती चांगली खूण आहे. तर स्वातंत्र्य सफेद कपडे घालून येतात, पण या सफेद कपड्यावर किती जणांचं रक्त सांडलं आहे, किती हुतात्म्यांचं, किती सत्याग्रहींचं, किती क्रांतीवीरांचं रक्त सांडलं आहे, हे देशासाठी किती जणांनी बलिदान केलं आहे. आणि आज त्यांच्यामुळे आपण मानाने डौलाने हे सफेद शर्ट घालून फिरतोय, आनंदाने फिरतोय, कुठेही वावरतोय, स्वातंत्र्य मुक्त सव्य आपल्या विचारांचं स्वातंत्र्य आहे, सगळं स्वातंत्र्य आहे. तर या अशा सगळ्या सगळ्या हुतात्म्यांना आज श्रद्धांजली वाहून आणि आपल्या देशाचा खरंच गर्व ग गर्वाचा क्षण आहे हा.
घेतोय का सोमचंद?
तर आपल्या सर्वांना पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
तेवीस.
आणि आज आपण इकडे मस्त तयार झालोय.
मी किती
तुम्ही माझा अटार छान दिसतोय, मस्त दिसतोय, बरं वाटतं. आणि आज म्हणजे अशा मी असे सफेद शर्ट ना मोजक्याच क्षणी घालतो, त्यातला आज आज हा आपला चांगला क्षण आहे, कारण आपला स्वातंत्र्य दिन आहे. तर चला आता दिवसभराचा आपला प्रवास चालू होईल, तर चला भेटू परत. आज पंधरा ऑगस्ट निमित्त आपल्याकडे का बघा काय बनलेले आहेत. समीक्षा रात्रीच तुम्हाला दाखवलं. आज मस्त इथे डाळवडे बनलेले आहेत, त्यासोबत चटणी. तर चला या मस्त आपण नाश्ता करूया.
वरली वरली.
बसलोय छान मस्त इथे मी, इथे समीक्षा मुलांनी केला नाश्ता. चला या नाश्ता करायला आता. ते तनू आणि त्याच्या टीमने बघा काल शाळेत हे बनवलं, फूड चेन. म्हणजे फूड म्हणजे कशी कशी मानवी साखळी आपण जी म्हणतो, अन्न साखळी हे कशी असते बघा. ते पेपर क्राफ्ट पेपरपासून त्यांनी हे केलेलं आहे. म्हणजे झाडं कोण खातं, हां हे झाडं, झाडापासनं काय, हे झाडं काय काय पक्षी,
झाड नाही ते झाड आहे. पक्षी नाही, ग्रास होपर येतो.
हां म्हणजे ग्रास उपर.
ग्रास होपर.
अरे आम्हाला मराठीत सांग, ग्रास उपर.
ठीक आहे फ्रॉक.
बेडूक.
बेडूक ग्रास उपर खातो आणि बेडकाला साप खातो आणि सापाला ईगल खातो आणि ईगल काय मशरूम देतं, डिकम्पोज होतो.
साप. डिकम्पोज होतो.
हे असं <laughs> डिकम्पोज होतं.
हम्म.
वा चांगलं आहे. तिकडनं सूर्यापासून झाडं बनतात, सही आहे. पण झाडं जरा व्यवस्थित दाखवायला पाहिजे होती.
टीचरने बनवलं, आम्ही तर काय बनवलंच नाही.
छान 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 बाबा छान. समीक्षा तुझी काय प्रतिक्रिया आहे?
असाच हुशार होऊ दे तनु हळूहळू.
अजून मी वॉटर वॉटर सायकलची वर्किंग मॉडेल बनवलं.
मस्ती कमी करू दे आणि थोडासा आवाज कमी होऊ दे बस, त्याचा लय मोठा आवाज आहे, त्रास होतो कानांना.
आम्ही वॉटर सायकलचा वर्किंग मॉडेल बनवलं, पण त्याला लई पैसे लागले
मोटरसायकल आहे वा छान.
तनू लॅब ऍक्टिव्हिटी मध्ये आहे, खूप हुशार पोरगा आहे सायन्स लॅब मध्ये.
सायन्स लॅब मध्ये.
हा.
तर मंडळी आता आपला दिवस संपलाय, सुट्टी पण संपली. आजची सुट्टी खरंच मंडळी, म्हणजे आजचा आपला स्वातंत्र्य दिवसाचा होता व- दिवस होता आणि उत्साहात वगैरे सगळं वातावरण गेलं छान. पण नंतर दुपारी थोडा थोडा पण आराम करायला नाही भेटला. काय म्हणतात ना, आपण म्हणतो सुट्टी संपल्यानंतर म्हणतो ना, आजचा तर सोडा, आजचं कसं आपला हक्काचा सण आहे, त्या दिवशी उत्साहात त्या दिवसाची सुरुवात झालीच पाहिजे. पण नंतर दुपारी दुपारी थोडा आराम करावा म्हटलं तर वेगळी कामं होती, त्याच्यामुळे काय आराम करायला भेटला नाही. असं मंडळी, तर असं होतंच, प्रत्येक सुट्टीला असं होतं की सुट्टी संपल्यानंतर असं वाटतं की अरे झोपावं वगैरे, पण असं होत नाही. स्वभाव असेल, मानवी मा मानवी स्वभाव असेल. पण चला मंडळी, आजचा हा व्हिडिओ इथेच संपला आणि संपला म्हणजे संपवतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आमच्या विभागातला स्वातंत्र्य दिन सोहळा कसा वाटला तुम्हाला आवर्जून सांगा, कमेंट करा. आणि खूप छान. आता भेटू पुन्हा उद्या सकाळी काहीतरी नवीन घेऊन, काहीतरी विशेष घेऊन. तोपर्यंत या एपिसोडमध्ये तुमचा सगळ्यांची रजा घेतो. आज खरंच दमलो, आज खरंच लवकर उठलो होतो, खूप लवकर उठलो होतो आणि दूध पण फटाफट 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 वाटलं होतं. पण आता आता त्याचा थकवा आता जाणवायला लागला. तर चला मंडळी, आता झोप झोपतो, पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.
दक्ष, इकडे आण लवकर. दक्षू.